नमस्कार, माझ्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दांनी आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करत आहोत. तुम्ही सगळ्यांनी टायटल बघितलेलं असेल, आज आपण कशाबद्दल माहिती बघणार आहे. अर्थातच भारतातील असे पाच फेस पॅक जे तुमच्या फेस वॉश जे तुमच्या स्किनला आतून जे आहे ग्लो देण्याचं काम करणार आहेत आणि कोणतीही साईड इफेक्ट जे आहे तुम्हाला याचे होणार नाही आहेत, असे आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिले तर जुने लोक जे होते अगदी पाण्याने चेहरा धुत असत आणि तोच त्यांच्यासाठी फेस वॉश ठरत असेल. पण हल्ली आपल्याला तसं जमत नाही, कारण आपल्याला बाहेर जावं लागतं आणि बाहेर गेल्यानंतर खूप सारी धूळ आणि प्रदूषण आपल्या स्किनला डॅमेज करत असतं. त्याच्यासाठी आपल्याला फेस वॉश जे आहे ते वापरावं लागतात. फेस वॉश हे वेगवेगळ्या कंपनीचे असतात आणि नेहमीच ते जे आहे ॲड येत असतात आणि त्या प्रकारे जे आहे आपण फेस पॅक फेस वॉश जे आहे ते वापरत असतो. पण हे अगदी केमिकलयुक्त, त्यात काही विटॅमिन केमिकल असतात जे आपल्या स्किनला हानी पोचवत असतात, जे हानी पोचून आपली स्किन जी आहे ती ड्राय करत असतात. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून मी तुमच्यासाठी भारतातील बेस्ट अशी एक कंपनी आहे जिचे फेस वॉश जे आहे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ते कोणते आहेत चला बघू. तर ती अशी कोणती कंपनी आहे तर अर्थातच ती कंपनी म्हणजे नेचर, म्हणजेच की निसर्ग. निसर्गाने दिलेल्या अनेक गोष्टी आहेत आणि त्याचपैकी आपल्या सौंदर्याची एक गोष्ट जी आहे ती आपल्याला सुद्धा निसर्गाने दिलेली आहे. अनेक प्रकारचे फेस वॉश जे आहे ते आपण घरच्या घरी आणि अगदी सहज कमी किमतीमध्ये जे आहेत ते उपलब्ध करून आपल्या स्किनला आतून ग्लो ग्लो देण्या देण्याचं काम जे आहे ते करणार आहोत आणि तेच आता आपण पुढे बघणार आहोत. तर तुम्हाला चार प्रकारचे फेस पॅ फेस वॉश जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर dry skin, oily skin, combination skin आणि सेन्सिटिव्ह स्किन हे चारही फेस वॉश जे आहे मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे आणि अगदी इफेक्टिव्ह आहे, कोणताही खर्च लागणार नाही, कोणतेही साईड इफेक्ट जे आहे तुम्हाला त्याचे बघायला मिळणार नाही आहेत. तर चला आता आपण बघूया सगळ्यात पहिला कोणता आहे. तर सगळ्यात पहिला म्हणजे मुलतानी माती. आता तुम्ही म्हणसाल मुल-, मुलतानी माती जे आहे ते फेस वॉश कसं काय, त्याचा तर फेसच होत नाहीये. बघा आपल्याला जे दिसत असतं तर ते कसं असतं, आता शॅम्पू असो किंवा मग डिटर्जंट असो किंवा कोणताही फेस वॉश असो त्याच्यामध्ये फेस झाला तरच आपल्याला वाटते आपली स्किन जी आहे ती क्लीन निघालेली आहे, पण असं खरंच नसतं. तर त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे केमिकल असतात आणि ते जे केमिकल असतात ते मोठ्या प्रमाणात असतात, त्याच्यामुळे चेहऱ्यावर लावल्या लावल्या जे आहे फेस मोठ्या प्रमाणात होत असते आणि त्यानेच आपल्याला असं वाटते की आपली स्किन जी आहे ते स्वच्छ झालेली आहे. पण मुलतानी माती जी आहे तिच्यात अनेक असे गुणधर्म आहेत जे आपल्या स्किनमध्ये जाऊन कोणतेही डाग, पिंपल्स, वांग या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते कमी करण्यासाठी तर फायदा देतेच, पण त्याचबरोबर तुमचं जर वाढतं वय असेल आणि वाढत्या वयामध्ये स्किनला कमी प्रमाणात जे स्किन जे आहे ते आपली ढिली होत असते त्याला टाईट करण्याचं काम आणि व्हाईट करण्याचं कामसुद्धा करत असते. मोठ्या प्रमाणात जेव्हा उष्णता वाढते तेव्हा आपल्या चेहऱ्यावर पिंपल्स येत असतात आणि पिंपल्स जे आहे ते पिंपलचे डागसुद्धा पडलेले असतात. पण मुलतानी मातीमध्ये असे गुणधर्म आहेत जे तुमच्या स्किनमध्ये जाऊन अगदी आत जाऊन स्वच्छ करत असते व डाग धब्बे जे आहे ते कमी करण्याचं काम करत असते. त्याचबरोबर त्यामुळे हा फेस वॉश तुमच्यासाठी बेस्ट ठरणार आहे. तर आता याचा उपयोग कसा करणार आहे, अगदी सोपा आणि साधा. कोणत्याही मार्केटमध्ये गेले तर तुम्हाला मुलतानी माती जी आहे तिथे मिळेल. तर तुम्ही शक्यतोवर जे आहे खड्यामध्ये मुलतानी माती मिळते ती घ्या आणि जर नाहीच मिळाली तर तुम्ही पॉकेटची जी आहे वेगवेगळ्या कंपनीची जी सुद्धा आहे ती घेऊ शकता. बघा ह्या कंपन्या ज्या आहे ती मुलतानी माती विकत असतात आणि फेस वॉश सुद्धा त्याचे वेगवेगळे आहेत, त्याचे नाव आहेत की त्यामध्ये जे आहे नैसर्गिकरित्या जे आहे कडुलिंब असो किंवा मुलतानी माती असो, गुलाबच्या पाकळ्या असो, ह्या सगळ्या मिक्स करून टाकलेल्या असतात. पण आपण हे घरी लावायचं म्हटलं तर आपल्याला त्याच्यावर विश्वास नाही आणि आपण हे सुद्धा करत नसतो. तर अगदी सोपं आणि साधं तुम्हाला मी सांगते. तुम्हाला काय करायचं आहे की मुलतानी माती हातावर घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, चेहरा ओला करून घ्या. छान पद्धतीने तुम्हाला जे आहे ते स्वच्छ असा चेहरा चोळून घ्यायचा आहे. नंतर जे आहे चेहरा धुवून टाकायचा आहे. आता बरेचसे लोक म्हणतील की याने तर चेहरा जे आहे ते ड्राय होतो, कारण बरेचसे लोकांना सूट होत नाही. पण जर तसा प्रॉब्लेम असेल तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे दुसरा फेस वॉश. तर दुसरा फेस वॉश कोणता आहे आपला, तर अगदी साधा आणि सोपा आणि सगळ्यांच्या किचनमध्ये असणारा म्हणजे बेसन. आता तुम्ही म्हणसाल बेसन आणि फेस पॅक या फेस वॉश याचं काय, तर बघा पूर्वीच्या काळापासून जे आहे बेसन आपल्या स्किनसाठी वापरलं जातं. बेसनमध्ये प्रोटीन, बी व्हिटॅमिन जे आहे बी व्हिटॅमिन मोठ्या प्रमाणात असते, आयरन असते, फॉलिक ॲसिड असते, मॅग्नेशियम असते, जे स्वच्छ आपल्या स्किनचे रोमन छिद्र आहे त्यामध्ये जाऊन छान पद्धतीने चेहरा स्वच्छ करत असते. बेसनमध्ये कोलॅजन जे आहे ते मोठ्या प्रमाणात असते, जे आपल्या स्किनला स्वच्छ करण्याचं काम करते, मुलायम करायचं काम करत असते आणि आतून नैसर्गिकरित्या ग्लो जे आहे ते आपल्याला प्रदान करत असते. त्यामुळे नक्कीच बेसनचं जे फेसवॉश आहे तो आपल्यासाठी एकदम परफेक्ट ठरणार आहे. जेव्हा आपण आपलं जे स्किन ऑइली स्किन जर असेल तुमची तर ऑइल बाहेर सारखं सारखं निघत असेल तर त्या लोकांसाठी बेसनचा फेस पॅक एकदम परफेक्ट आहे. किंवा बेसनचा फेसवॉश जर तुम्ही आंघोळ करताना डेली जर तुमच्या स्किनला बेसन लावलं तर खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. तर आता तिसरं जे फेसवॉश आहे ते आपलं आहे ते म्हणजे मसूरची डाळ. बघा जे फेशियल किट असतात किंवा वेगवेगळे प्रोडक्ट असते त्यामध्ये जे आहे मसूरची डाळ एकदम टाकल्या जाते, कारण जे मसूरच्या डाळीचे गुणधर्म आहेत तर ते आपल्या स्किनला खूप चांगल्या पद्धतीने हायड्रेटेश हायड्रेशन देतात आणि व्हाईट करण्याचं काम करत असतात. जर तुमचा रंग गोरा असेल आणि हळूहळू तुम्ही बाहेर वगैरे पडत असेल तर टॅनिंग झालेला असतो, म्हणजेच की रंगावर लेअर तयार होतो आणि रंग जे आहे तो काळा पडत जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे म्हणजे आतला रंग जो आहे, जो टॅनिंग जे आहे ते दूर करण्याचं काम करते आणि आपला रिअल जे रंग असतो तो आणण्याचं काम म्हणजे मसूरची डाळ करत असते. त्याच्यामुळं मसूर डाळीचा फेसवॉश तुमच्यासाठी एकदम बेस्ट ठरणार आहे. तुमची ऑइली स्किन असू द्या, तुमची ड्राय स्किन असू द्या किंवा मग तुम्हाला अगदी पिगमेंटेशन होत असेल किंवा काही लावल्यानंतर इचिंग वगैरे होत असेल त्यासाठी सुद्धा एकदम परफेक्ट ही मसूरची डाळ तुमच्यासाठी ठरणार आहे. नक्कीच तुम्ही आंघोळ करताना याला अप्लाय करू शकता, पूर्ण बॉडीला तुम्ही लावू शकता, कोणतेही साईड इफेक्ट नाहीये. तर तुम्हाला काय करायचं आहे की मिक्सरची म्हणजे किराणा दुकानमधूनही मसूरची डाळ आणायची, मिक्सरमध्ये फाईन करून घ्या. फाईन कशी करायची आहे, एक बेसनची पावडर जी आहे तशा पद्धतीने करा. त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे कण वगैरे ठेवू नका, कारण ते तुमच्या स्किनला डॅमेज करू शकतात. त्याच्यामुळे त्याची जरा दक्षता घ्या. अशा पद्धतीने पावडर तयार करायची आहे आणि आंघोळ करताना तुम्ही अख्ख्या बॉडीला लावू शकता. खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे आणि डेड स्किनसुद्धा लवकरच रिमूव्ह होणार आहे व स्किन जी आहे तुमची स्वच्छ होईल. अशा पद्धतीने आपण तीन जे आहे फेसवॉश बघितलेले आहेत आणि आता चौथा फेसवॉश म्हणजे आपला सेन्सिटिव्ह स्किनसाठी आहे. तुम्हाला हे तिन्ही प्रकारचे सूट नसतील झाले तर हा फेसवॉशसुद्धा तुम्ही वापरू शकता. खूप चांगल्या पद्धतीने तुम्हाला त्याचा फायदा मिळणार आहे. तो म्हणजे कोणता आहे तर बघा, तो म्हणजे आहे हिरवी मुगाची डाळ. आता तुम्ही म्हणसाल की ती खायची डाळ आहे, ती चेहऱ्याला लावायची का, तर अगदी फायदेशीर तुमच्यासाठी ठरणार आहे जर तुमची सेन्सिटिव्ह स्किन असेल. बघा, सेन्सिटिव्ह स्किन जे असतात त्यांना फार लिंबू, दही किंवा मग हळद यासारख्या गोष्टी ज्या आहेत ना ते सुद्धा सूट होत नाही. पण ही मुगाच्या डाळीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने प्रोटीन असतं आणि प्रोटीन तर असतं तर पण ही थंडी गुणधर्माची असते. तुम्हाला जर इचिंग होत असेल, उष्णतेमुळे कोणता त्रास होत असेल तर तो कमी करण्यासाठी, त्वचेला थंडी ठेवण्यासाठी खूप चांगल्या पद्धतीने काम करत असते. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही जे आहे प्रोटीन प्रोटीननी भरलेली हिरवी जी मुगाची डाळ आहे ती मिक्सरला छान पद्धतीने काढून घ्यायची आहे आणि चेहऱ्याला लावायची आहे. याने काय होणार आहे तर तुमचा चेहरा नितळ होणार आहे. तुमच्या चेहऱ्यावर जे काही केस वगैरे असतात छोटे छोटे ते सुद्धा निघून जातात आणि तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने याचा उपयोग जे आहे तुमच्या चेहऱ्यासाठी करू शकता. आपण मार्केटमधून अनेक महागडे महागडे फेस वॉश आणत असतो, पण घरचे आणि नैसर्गिकरित्या निसर्गाने दिलेले फेस वॉश आपण कधीच लावत नाही. खरं तर हे लावायला पाहिजे, कारण अगदी स्वस्तात आणि मस्त असतात आणि खूप चांगल्या पद्धतीने आपल्या स्किनवर जे आहे प्रभाव टाकत असतात. त्याचबरोबर आता तुम्हाला हे फेसवॉश तुम्ही वापरत असाल आणि तुमच्या स्किनला ड्रायनेस आला असेल, म्हणजे की थोडी थोडी ड्राय ड्राय झाली असेल तर काय करू शकता, तर अगदी सोपा आणि साधं ऑइल असते त्याच्यावर, म्हणजे खोबऱ्याचं तेल, कोणतंही कोकोनट ऑइल तुम्हाला घ्यायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही बदामाचं तेल घेऊ शकता. बदामाचं तेलसुद्धा बेस्ट आहे. या दोन्ही तेलामध्ये नैसर्गिकरित्या मॉइश्चरायझरचे तत्व असतात, त्याच्यामुळे तुम्ही कोणतंही मॉइश्चरायझर नाही वापरलं तरी हे दोन तेल तुम्ही वापरून तुमच्या स्किनला एकदम छान पद्धतीने ताजं, तुकतुकीत आणि सुंदर करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनल नवीन आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करून मला सांगा की तुम्ही यापैकी कोणता फेसवॉश लावणार आहे आणि परत भेटूया अशा छोट्याशा व्हिडिओनी.